कापूरचे हे छोटे छोटे उपाय देखील देतील मन शांती आणि ग्रहदोषापासून सुटका. पूजाविधीमध्ये वापरल्या जाणाऱ्या साहित्यात कापराचं स्थान महत्त्वाचं आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तो घरातलं वातावरण शुद्ध आणि प्रफुल्लित सुगंधित करून टाकतो. ज्योतिषशास्त्रात कापराशी संबंधित काही उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय केल्यास भाग्यात चांगले बदल घडून येऊ शकतात. कापूरचा एक तुकडा आपल्यासोबत ठेवलेला असेल तर आपल्या समस्या तर दूर होऊ शकतात, शिवाय कुंडलीत काही अशुभ ग्रहांची स्थिती असल्यास त्याचा प्रभाव कमी करता येऊ शकतो. आता कोणते ते महत्त्वाचे उपाय आता आपण पाहू. पहिला उपाय काल सर्प तसेच राहू आणि पितृदोषावर उपाय. याच्यामध्ये ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या जातकाच्या कुंडलीत काल सर्पदोष तसेच राहू दोष आणि पितृदोष असेल आणि त्याचा प्रभाव कमी करायचा असेल तर आपल्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये कापराची वडी किंवा एखादा छोटा तुकडा एका कापडात गुंडाळून ठेवावा. दर 7 दिवसांनी कापराचा नवा तुकडा त्यामध्ये ठेवावा. या उपायाने आर्थिक तंगी देखील दूर होऊ शकते. त्यानंतरचा पुढील उपाय म्हणजे मानसिक शांती. यामध्ये कायम तणावाखाली असलेल्या व्यक्ती तसेच चिडचिड करत असलेल्या किंवा अंशतः असलेल्या व्यक्तींनी आपल्या डाव्या खिशात कापराचा एक तुकडा कायम ठेवावा. तो पर्समध्ये ठेवल्यास पर्स डाव्या हातातच पकडावी, त्यामुळे मानसिक अशांती दूर होईल आणि शांतता लाभेल. त्यानंतरचा पुढील तिसरा उपाय सुंदरता. ज्योतिषशास्त्रानुसार कापूर शुक्राचं प्रतिनिधित्व करतात. त्वचेशी संबंधित काही समस्या असल्यास किंवा आपण कमी आकर्षित आहोत असं वाटत असल्यास हे संकेत शुक्र कमजोर असल्याचे आहेत. शुक्र मजबूत करण्यासाठी कापराचा उपयोग होऊ शकतो. त्यासाठी कापूर एका कापडात गुंडाळून आपल्यासोबत ठेवावा, त्यामुळे शुक्र मजबूत होतील आणि सुंदरतेशी निगडीत समस्या दूर होऊ शकतील. असं मानलं जातं की कापूर वापरून काही उपाय केल्यास आर्थिक विवंचनातूनही मुक्तता होऊ शकते. अर्थात ज्योतिषशास्त्राच्या सल्ल्याने हे उपाय करावेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.